आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
ज्ञानेश्वरी अध्याय वाचणाऱ्या मालनबाईचा राजपूर पांडे वासियांकडून सन्मान. बागलाण तालुक्यातील राजपूर पांडे येथील मालनबाई वेडू अहिरे यांनी आपल्या आयुष्यात ज्ञानेश्वरी अध्याय वाचून समाजापुढे आदर्श ठेवलाय. त्यांचा राजपूर पांडे वासियांकडून पंच्याण्णववा वाढदिवस साजरा केला असून मालनबाईंनी जीवनात आजही ज्ञानेश्वरी अध्याय बाबत सखोल माहिती त्या देतात. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत पती दिवंगत वेडू अहिरे यांचे निधन झाल्यावर संसाराला न डगमगता अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी आपल्या जीवनात शिक्षणाला विशेष महत्त्व दिले. दोन सुपुत्रांचे शिक्षण पूर्ण करून प्राध्यापक बनविले. शिक्षण ही वाया न जाणारी संपत्ती असून याकडे सर्वांनी लक्ष देणे महत्त्वाचे आहे. ज्ञानेश्वरीमध्ये फार मोठी ताकद आहे. जीवनाचे भाग्य जोडायचे असेल तर ज्ञानेश्वरी वाचन करावे, जीवनात यशस्वी व्हायचे असेल तर ज्ञानेश्वरी वाचन करावे, असे आजही आवर्जून त्या सांगतात. त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सेवानिवृत्त मुख्याध्यापक दयाराम शिंदे यांच्या हस्ते श्रीकृष्ण प्रतिमा भेट देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी दिलीप नाना अहिरे, माजी प्राचार्य पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल नाशिक रोड, प्राध्यापक डी व्ही अहिरे, माजी उपप्राचार्य K T H M college Nashik, Bhaskar काका अहिरे, उद्योजक नाशिक, दयाराम बापू, माननीय प्राचार्य मोहाडी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज श्री बापू शिंदे, उद्योजक नामपूर, प्राध्यापक डॉक्टर दोदा अहिरे, माननीय भौतिकशास्त्र विभाग प्रमुख जय हिंद कॉलेज धुळे, प्राध्यापक डॉक्टर विद्या अहिरे, माजी विभाग प्रमुख इलेक्ट्रॉनिक जय हिंद कॉलेज धुळे उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी अभिमान अहिरे.
फोन आला, धुळ्याचं प्लॅनिंगचं काय झालं? म्हटलं बापू बघू दीपोळी झाल्यावर. नाही नाही म्हणे, दीपोळी नाही, या पुढच्या आठवड्यात आपल्याला जायचंय म्हणे. आणि मग आमचं परवा अचानक ठरलं, काल येण्याचा विषय होता पण काल थोडं काही अडचणमुळे जमलं नाही. आणि आज सकाळी आम्ही नाशिकहून आलो तर बापू आमच्या आधीच तयार होऊन बसलेले होते. बापूंचे काल पण फोन चालू होते.
कोणाचा घरे दारे कोणाच्या बरं मारिया.
आणि आज मालनवहिनींना भेटून म्हणजे अतिशय खरोखर खूप बरं वाटलं. आणि मला वाटतं माझी भेट दोन हजार चौदा साली जेव्हा आमची ताई गेली तेव्हा आल्या होत्या आणि अतिशय मायेने त्यावेळेस
बस.
म्हणजे जवळ बसून खूप सांत्वन त्यांनी ज्यावेळेस हो
बरोबर चालवतात.
जसा माय.
अशा मायेने <clears throat> वागणारे आणि एक गावातलं आदर्श व्यक्तिमत्व म्हटलं ते वावगं ठरणार आहे. याचं कारण असं की त्या काळात अण्णांचे आणि काकांचे पितृ प्रेम हरपलेलं होतं आणि ते हरपलेलं असताना सुद्धा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हे त्यावेळेला म्हणजे मालनवहिनी जरी अशिक्षित होत्या पण अडाणी नव्हत्या आणि त्यावेळेस शिक्षणाला काय महत्त्व आहे आणि शिक्षण हेच खरं आपलं भलं करू शकतं हे ध्येय समोर ठेवून आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षित केले.
त्यावेळेस बागलाण तालुक्यातील खरोखर म्हणजे तो जो काळ होता तेव्हा अनेक वर्ष लोक लांब होते शिक्षणापासून, पण काकू त्या शिक्षणाच्या जवळ गेल्या आणि सरस्वतीचे पूजक असलेली हे कुटुंब आजही आपल्याला बघतोय की संपूर्ण कुटुंबामध्ये सर्व उच्च शिक्षित आहेत. अगदी काकूंची मुलंच नाही, सुना असतील, नातवंड असतील, ते सगळं सुद्धा उच्च शिक्षित आणि एक समाजामध्ये चांगली सेवा समाजाची डॉक्टरी पेशातून म्हणा अन्य याच्यातून करत आहेत. आणि विशेष म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की काकूंनी दोन्ही मुलांना प्राध्यापक केलं, शिक्षण क्षेत्रामध्ये सरस्वतीचे पूजक केलं. आणि मी तर नेहमी सांगतो, काका ज्या ज्या वेळेला आमचा विषय होतो की म्हटलं डॉक्टर बळीराम हिरे आमच्या दोघा काकांना मुलगी द्यायला आलेली होती, पण त्यावेळेस असा विषय झाला की नाही, आपल्याला एखाद्या सामान्य कुटुंबातली मुलगी करायची आहे. आणि खरोखर काकांच्या ज्या सवयी आहेत विद्याविनी, त्यांनी सुद्धा अतिशय चांगली काळजी यांची घेतलेली आहे. आज असं कुठेही दिसून येत नाही, खूप क्वचित कुटुंब आहे की जे पंच्याहत्तर वर्षाच्या पुढे लोकांना सांभाळतात बापू, आणि असं एक त्यांचं सुद्धा महत्त्वाचं योगदान आहे. आणि त्यांच्यामुळे मी ते म्हणेल, काका जरी आज काकांकडे आहेत पण विद्या वहिनींचं खूप महत्त्वाचं काम आहे, त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. आणि एवढं लक्ष देऊन आज वय वर्ष शहाण्णव काकूंचं आहे आणि खरोखर आपल्या गावाच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. अशा काकूंचा आज आम्ही खरंच भेटण्यासाठी आणि काकूंचं पंच्याण्णव वर्ष वय पूर्ण झाल्यामुळे त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मी आपल्या गावातले ज्येष्ठ नागरिक, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय बापूंना विनंती करतो की त्यांनी काकूंचा सत्कार करावा.
सगळ्यांनी मिळून करू ना.
नाही, तुम्ही घ्या ना बापू, तुम्ही करा, आम्ही देतो.
प्रतिनिधी म्हणून ते.
हम्म.
काढून घे. राहू दे, राहू दे, राहू दे. काय? अरे बाबा, श्रीकृष्ण. विशेष म्हणजे भेटवस्तू आणि हे सर्व बापूंनी आणलेलं आहे आणि आम्हाला इतकं गोपनीय ठेवलं बापूंनी की काही आणू नका, तुम्ही फक्त या.
आम्हाला म्हणे तुम्ही काही सांगू नका.
श्रीकृष्णाचे हे प्रेम आज बापूंनी आणलेले, ज्यांनी भगवद्गीता सांगितली असे श्रीकृष्ण यांची भेट दे बापू. आधी फोटो
थोडी पेढा देते नाही.
नाही, आधी आधी फोटो द्या, शाल टाका.
शाल टाकून द्या पहिले.
शाल टाकून
पुढे वाची जा. नाही नाही, राहू द्या, काही नाही. एक जण मागे बस.
मान हो.
बापूदा थोडं मागून.
बाबू दादा केलं.
असं जरा.
हम्म.
असं
सत्कार होईल
मग काकू माय आमची
जिवंतपणेच महत्वाचं आहे बरं.
तेच महत्वाचं आहे हो.
हा फोटो असा धरा हातात.
असं फोटो तर काकू, हा असं धरा.
हा, वरती पहा इकडे आता.
इकडे पास हा
पहिले अगोदर असं.
कोणचे?
कोणशी कोणा फोटोशी?
हा
सरस्वती, सरस्वती, श्रीकृष्ण, सगळं अवतार सतडे.
हा, तर बरोबर आहे. असं धर.
असं तर काकू आता असं धर. हा असे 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 राहू दे.
नाही नाही, पुढे पुढे ठेवा बापू, इथं इथं हा
नाही, असं पुढे ठेव, पुढे ठेव ना असं. इथं ठेव, असं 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 ये ये द्या बाजूला. बापू
घ्या.
साईडला साईडला
हात वरती कर.
हे असं धर काकू असं.
देर देर करते घ्या, देर करते बरं का.
हा.
बाहेर बापू देर ना देर. हा.
बाकी शेती नाही, बाकी शे बाकी सीता हत्या करतील जवळ ना
हा?
हो.
नाही, राहू दे फोटो, राहू दे फोटो, भास्कर फोटो राहू दे,
गावाकडून आले देर.
ग्रुप फोटो काढून घ्या.
फोटो राहू दे.
हा, बसून घे बापू
हा, आणि ते बुके आहे ना.
तुम्ही बसून घ्या बापू इथं फोटो. या ना ना असं या. तू पण येते का?
वहिनी या ना, वहिनी वहिनी या इकडे या.
या तुम्ही.
राहू दे.
नाना तुम्ही खुर्चीवर बसा.
हे का बसतो ना.
असं राहू दे. हा, असं राहू दे. राहू दे, असे असे राहू दे. बस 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 राहू दे.
जमेल ना?
येते का सगळे?
नाही तर
पहिले शूटिंग काढतो आणि मग फोटो काढतो.
सगळे येतात. एक फोटो काढून घ्या, म्हणजे त्यांचं ते त्यांना बसता येणार नाही.
हा, असं असं दोन मिनिट.
मागे उशीर.
आई आई मान वर कर, मान.
मान वर कर, मान वर कर, वरती मान करा, वरती.
मान मान वरती कर का समोर पाय आता, समोर पाय.
इकडे समोर समोर.
फोटो.